द्वारका परिसरात असलेल्या एका हॉटेलमध्ये एम डी ड्रग्ज विक्रीसाठी आलेल्या चौघांना गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिक शहरात एम डी ड्रग्ज बाळगणाऱ्या आणि विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार दिनांक तीस सप्टेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट एकचे अधिकारी व अंमलदार परिमंडळ एकच्या हद्दीत गस्त घालत असताना पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे यांना गोपनीय माहिती मिळाली की द्वारका सर्कल येथील हॉटेल स्वागतमध्ये मुझफ्फर उर्फ मुज्जू शेख आणि त्याचे इतर तीन साथीदार हे एम डी ड्रग्ज विक्री करण्यासाठी येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी हॉटेल स्वागत येथे सापळा रचून मुझफ्फर उर्फ मुज्जू मैनुद्दीन शेख, शेख फरहान रज्जा मोहम्मद सादिक, अनिल मोतीराम वर्मा आणि हिना जीवन कापसे या चौघांना हॉटेलमधून ड्रग्ज विक्री करताना ताब्यात घेतले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचा तीस ग्रॅम वजनाचा एम डी ड्रग्ज, चार चाकी वाहन व मोबाईल असा एकूण सतरा लाख पंधरा हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. चारही आरोपींविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Dainik Bhramar, Nashik.